नमस्कार मित्रांनो, Filmy Biography या यूट्यूब चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत. ठरलं तर मग मालिका सध्या कोर्टरूम ड्रामामुळे प्रचंड चर्चेत आली आहे. गेल्या अडीच वर्षापासून प्रेक्षक ज्या निकालाची आतुरतेने वाट पाहत होते त्या वात्सल्य आश्रम केसचा निकाल अखेर मालिकेत जाहीर करण्यात आलेला आहे. हा निकाल लावण्यासाठी तीस दिवसात काउंटडाऊन करण्यात आला होता. त्यामुळे महिनाभर मालिकेतल्या प्रत्येक कलाकारांना याशिवाय पडद्यामागे काम करणाऱ्या तंत्रज्ञाने खूप मेहनत घेतलेली पाहायला मिळाली आहे. ठरलं तर मग मालिकेत कोर्टाने दिलेल्या निर्णयानुसार साक्षी शिकरेच्या जन्मठेपची शिक्षा सुनावण्यात आलेली आहे, तर प्रियाला सात वर्ष तुरुंगवासाची शिक्षा देण्यात आली आहे. आता प्रिया आणि साक्षी या दोघी मालिकेच्या प्रमुख खलनायिका आहेत. वात्सल्य आश्रम केस संपल्यानंतर आणि दोघी खलनायिका जेलमध्ये गेल्यावर ही मालिका संपणार का? प्रिया जेलमध्ये गेल्यामुळे सिरियलमध्ये सात वर्षाचा लीप येणार का? अशा बऱ्याच चर्चा सोशल मीडियावर रंगलेल्या आहेत. तर यावर जुईने स्वतः खुलासा केलेला आहे. तर मित्रांनो, जुई म्हणते मालिकेत लीप येणार नाही आणि मालिका संपणार सुद्धा नाही. त्यामुळे यूट्यूबवरून कृपया अशा खोट्या बातम्या पसरवू नका. सोशल मीडिया पेजेसला सुद्धा विनंती केलेली आहे, अफवा पसरवू नका, मालिका सुरूच राहील आणि आता प्रेक्षकांसमोर हळूहळू एक गोष्ट उलगडत जाणार आहे. अजून बऱ्याच गोष्टीचा खुलासा मालिकेत बाकी आहे. फक्त वात्सल्य आश्रम केसचा निकाल जाहीर झालेला आहे. यामुळे प्रेक्षकांनो, मालिका रोज बघत राहा. ठरलं तर मग मालिकेच्या संपूर्ण टीमचं तुमच्यावर खूप प्रेम आहे. तुम्ही दिलेल्या प्रेमासाठी आम्ही कायम कृतज्ञ आहोत, अशी भावूक पोस्ट जुईने शेअर केली आहे. तर मित्रांनो, जुई गडकरी ही अभिनेत्री तुम्हाला आवडते का आणि ठरलं तर मग ही मालिका पाहताय का? कमेंट करून नक्की सांगा. तोपर्यंत धन्यवाद.